नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? आशा करतो की सगळेजण व्यवस्थित असाल. स्वागत आहे माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ अपलोड करतो, पण काय करणार, कुणी लाईक सबस्क्राईब करतच नाही. असं वाटतंय की माझ्याकडे कॅमेरा सेटअप वगैरे नाही आणि मी मोबाईलच्या साह्याने व्हिडिओ शूट करत असतो. मी एक अंध व्यक्ती आहे, म्हणजेच अपंग व्यक्ती आहे, तरीसुद्धा मी धडपड करतोय यूट्यूबवर, जेणेकरून काही ना काही आयुष्यामध्ये थोडा का होईना काहीतरी कमवलं पाहिजे असं तरी मला वाटतंय. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मी आहे राजू आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H one W हे यूट्यूब चॅनल, शॉर्टमध्ये Raju official H one W. तर मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यापूर्वी मी ज्या ठिकाणी बसून व्हिडिओ शूट करतो ते तुम्हाला दिसतच असेल. ही एक माझी चेअर आहे ज्यावर मी बसलेलो आहे आणि मोबाईलसुद्धा दुसऱ्या चेअरवर ठेवलेला आहे आणि ओपन कॅमेराच्या सहाय्याने मी व्हिडिओ शूट करत असतो. तर आता पुढचा जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे त्यामध्ये फक्त माझी व्हॉइस असणार आहे, त्यामध्ये माझा चेहरा किंवा मी दिसणार नाही, माझा फक्त आवाज येईल आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही दृश्य दाखवणार आहे ते तुम्ही नक्कीच बघा. तर वळूया पुढच्या व्हिडिओकडे. बघा, हे जे आहे छत आहे, इकडे चेअर आहेत दोन, त्या चेअरवर मी बसतो आणि ही एक चेअर आहे समोरची, त्या चेअरवर मी मोबाईल ठेवतो आणि ही एक चेअर आहे, या चेअरवर मी बसत असतो. इकडे बघा, व्हिडिओकॉन टी व्हीची ही छत्री आहे, इकडे पाण्याची टाकी आहे. हे छत माझ्या घरचं, बरोबर. तर मी इकडे सगळं काही तयार करत असतो, व्हिडिओज शूट करण्याची जागा आणि निवांत जागा आहे. होय ना मित्रांनो? ही आहे शिडी, या शिडीच्या सहाय्याने मी वर येत असतो आणि घरामध्ये जात असतो. बघा, वर मॅट पण आहे. आता मी खाली येत आहे. तुम्हाला तिकडे पुढे दिसतच असेल, एक कूलर ठेवलेला आहे. आता मी इथून पुढे एंट्री करणार आहे. बघा मित्रांनो, हे आहे माझं घर आणि ही आहे शिडी, बरोबर. आणि हे आहे आमचं किचन रूम आहे मित्रांनो, हे बघू शकता व्यवस्थित, बरोबर.
आणि आता आपण इकडे आलेलो आहे. आपण सध्या आहोत देवघरमध्ये. हा आमचा मोठा हॉल आहे. इकडे चेअर, डायनिंग टेबल, इकडे विंडोज बघू शकता. इकडे स्टॅच्यू पण आहे. हे आहे बेडरूम. बघा मित्रांनो, हे सगळं आहे. आतून लावलेलं आहे बहुतेक. टीव्ही देख रहे काय रे? ही आहे माझी बेडरूम.
काय सांगू राणी मला.
हे बघा, अशा पद्धतीच्या ह्या फरशा आहेत, फर्निचर.
ये दादी मेरे सीने में पोपट बोले.
ही आहे फर्निचर. बघा, अशा आहेत घरामध्ये.
मेरे सीने में पोपट बोले.
कुठे पण जा तुम्ही. ए साहेब, ओढीच थांब, ओढीच थांब.
हमारे वीडियो बना.
ए तमार कोणी तम ओढी जा नाक्या सच्चा जमिनी में.
हम नाच रहे
ए मारो कोणी थांब.
हम नाच रहे कौन?
हा बाद में. तर मित्रांनो, तुम्ही हे बघितलं असणार, हे सगळं काही आहे. आता बघा, ही शिडी आहे. या शिडीच्या साहाय्याने मी आता वर जातोय, कारण व्हिडिओ जवळजवळ तुम्हाला बराचसा दाखवलेला आहे व्हिडिओ, आणि तुम्ही व्हिडिओ पण व्यवस्थित बघितला असाल. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही चित्र, काही वस्तू जर समजल्या नसतील ना, त्या मला नक्कीच कमेंट करा मित्रांनो. हे बघा, ही आहे चेअर माझी आणि ही एक चेअर जिथे मी बसलेलो आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघितला असाल. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करायला विसरू नका. तर कमेंटसुद्धा करा जर घर आवडलंच असेल तर. होय ना मित्रांनो?
तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.